हेची येळ देवा नका नका मागे घेऊ.
हेची येळ देवा नका नका मागे घेऊ.
तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा.
तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा.
नारायणा ये रे पाहू पाहू विचारून.
नारायणा ये रे पाहू पाहू विचारून.
तुझ विन कोण आहे कोण आहे मज.
तुझ्या विन कोण आहे कोण आहे मज.
रात्रंदिन तुझा आठवणी आहे.
रात्रंदिन तुझा आठवणी आठवणी आहे.
रात्रंदिन तुझा आठवणी आठवणी आहे. पाहतोसी काय काय सत्व माझे.
पाहतोसी काय काय सत्व माझे.
मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच आहे की आता दोन दिवसापासून सारखी आहे ना लागोपाठ रील्स स्क्रोल केली ना तर एकच रील्स सारखी येते, ती म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी गावातील महादेवी उर्फ माधुरी नावाचा हत्ती.
एकच रील्स येते. उर्फ माधुरी. तर हा हत्ती गेले ह्या नांदणी गावात चाळीस वर्ष, चाळीस ते पस्तीस वर्ष.
गेले पस्तीस वर्षापासून, पस्तीस ते चाळीस वर्षापासून तो त्या गावात राहतोय. आणि आता अचानक मध्ये अचानक मध्ये पेटा जी संस्था आहे का काय म्हणतात मेडिकल,
आज अचानक पेटा
ती अचानक मध्ये त्या हत्तीला बोल बो म्हणजे खोटा रिपोर्ट देते की हा हत्ती निरोगी आहे करून.
येते काय आणि घेऊन जाते काय, सगळं चुकतंय, सगळं चुकतंय.
हे खूप चुकीचे आहे. आणि दोन दिवसापासून रील बघतोय तर खूप वाईट वाटतंय. आणि त्या हत्तीसाठी कोल्हापूर गावातील लहानापासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सगळे रडतायत आणि जाताना तो शेवटी हत्तीसुद्धा रडत गेला. ही खूप म्हणजे
मनाला भावूक करणारी गोष्ट आहे.
भावूक करणारी गो गोष्ट आहे ती, एकदम वाईट वाटते. आणि तर हा हत्ती आता गेलाय
गुजरातमध्ये
गुजरातच्या वंतारामध्ये. तर प्रश्न असा आहे की तो वंतारामध्येच काय घेऊन जायचा? आता जे आपले अनंत अंबानी यांना वनतारामध्ये चांगला शिकलेला हत्ती हवा होता, तर ते शिकलेल्या हत्तीसाठी कुठे गेले? आधी कर्नाटकात गेले होते. कर्नाटक सरकारने त्यांना हत्ती दिला नाही. तर तिथली सरकार तर माहिती आहे, तिथली सरकार तिकडचं काहीच जाऊ देणार नाही कर्नाटकातली सरकार, आणि उलट आपल्याकडून जेवढं घेतील तेवढं ते घेईल अशी ती सरकार आहे. मग इथल्या महाराष्ट्रातील सरकार का त्या हत्तीसाठी काही करू शकत नाही? आणि तुम्हाला जर घ्यायचंच असतं तर तुम्ही कर्नाटकामध्ये जाऊन घेऊ शकले असते तो हत्ती, पण तुम्ही महाराष्ट्रातलं का? मेन प्रश्न आहे की महाराष्ट्रातला हत्ती का घ्यावा?
आणि तेही त्या गाव गावी गेले आत्ताच नव्हे तर गेले चाळीस वर्षापासून तिथे ती राहते.
चाळीस वर्षापासून तो हत्ती त्या गावात राहतोय
तर त्या गावात तिचं पूर्ण म्हणजे स- पूर्ण म्हणजे अख्खं आयुष्य गेलं असं आपण समजूया. म्हणजे जसं की त्या गावची ती लेक म्हणायला काय हरकत नाही. तर ती लेक डायरेक्ट तुम्ही उचलून त्या वनतारामध्ये घेऊन जाता, हे किती लाजे लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि तिथले गावकरी इतके भाऊक इतके भाऊक झालेत की आपण शब्दातही सांगू शकत नाही. आणि जाता जाता तो हत्ती सुद्धा रडत होता.
आणि तो
तर तुम्ही रील्स नीट बघितली असाल तर.
आणि आता त्या हत्तीचे पण आहे ना पूर्ण जुने व्हिडिओज येत आहेत. तो हत्ती लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसोबत हसलाय, खेळलाय आणि मोठे पण त्याची खूप त्यांची म्हणजे अक्षरशः आपल्या घरातल्या बाळासारखी काळजी घेतात आणि त्याला सांभाळतायत, सगळं त्याचं करतात.
काळजी घेत.
तरी सरकारकडून नोटीस येते की तो हत्ती कोण ते गावकरी त्या हत्तीला सांभाळू शकत नाही,
तो हत्ती आजारी असल्याचे असे खोटे रिपोर्ट दिले गेले.
खोटे रिपोर्ट पण का?
तर ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे की महाराष्ट्र सरकार ह्याविषयी काहीच पाऊल उचलू शकत नाही का? असे खोटे रिपोर्ट देता, असे कितीतरी हत्ती आहेत की अ, जंगलातून बाहेर येतात किंवा काय, तर तुम्ही त्यां- त्यांच्यासाठी ह्या गोष्टी करा ना. त्या गावात जाऊन त्या हत्ती त्या तिथल्या लोकां म्हणजे त्या म त्या लोकांमध्ये ती राहणारी होती, तिला ती त्यांचा सहवास, त्यांची माया सगळं काही भेटत होतं. तसं त्या व- अ, वन त्या वनतारामध्ये तिला त्या गोष्टी नाही भेटणार आहे. आणि असं उचलून पटकन माणसातून तिला असं एखाद्या कोठडीत ठेवणार हे कितपत योग्य आहे हे तुम्ही आम्हाला सांगा.
आणि तो हत्ती असा पण नाही की आपलं ते गावकरी त्या हत्तीला पूजायचे,
हो.
त्या हत्तीला पूजायचे, सणांमध्ये तो हत्ती सामील असायचा. सगळ्या प्रत्येक गणेशोत्सव बोला, सगळे व्हिडिओज येत आहेत आता, सगळे व्हिडिओज येत आहेत. गणेशोत्सवामध्ये पण तो हत्ती सामील असायचा आणि सगळे लोक त्याला पूजायचे, म्हणजे त्याला ते माधुरीला त्यांनी देवी म्हटलं. तर ही गोष्ट म्हणजे फक्त आपलं ही धार्मिक आणि आस्थेची गोष्ट आहे. जर तुम्हाला करायचंच असेल तर तुम्ही कितीतरी म्हणजे आता रस्त्यावर कितीतरी गाई रस्त्यावर फिरतात, तर तुम्ही गोशाळा खोला. तुमच्याकडे आहेच एवढा पैसा, तुम्ही करू शकता, तर तुम्ही गौशाळा खोला. आणि रस्त्यावर जितक्या गाई फिरतात, आत्ताच मी तुम्हाला एक एक व्हिडिओ टाक काढला आहे मी, तो मी दाखवेल तुम्हाला व्हिडिओ की अक्षरशः त्या कचराकुंडीच्या बाजूला गाई आहेत बसलेल्या आहेत. तर त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करा, गोशाळा खोला. आणि कितीतरी गाई हे होत आहेत, हत्या होते, गोहत्या पण, तर ते थांबवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही बघू शकता या ठिकाणी बीचवर अक्षरशः कचरा कुंडीच्या बाजूला गाई बसल्या आहेत. सुरक्षेची खरी गरज तर यांना आहे, तर तुम्ही यांच्यासाठी गौशाला ओपन करा, यांना सुरक्षा द्या. तो हत्ती तर संपूर्ण नांदणी गावकऱ्यांचा आहे, त्याला कसली सुरक्षा देतात? सरकारला एकच विनंती आहे की माधुरीला नांदणी गावात परत द्या. आणखीन कितीतरी असे कुत्रे पण आहेत, मी बघतो रस्त्यावर, म्हणजे आजारी पडलेले, हातपाय तुटलेले, म्हणजे आत्ताच मध्यंतरी मी रील्स बघितले की कुत्र्यांना उडवून गाड्या जातात.
तर अशा लोकांसाठी तुम्ही काहीतरी करा, स्पेशली पेटावाले.
हां, पेटावाले प्राण्यांसाठी म्हणजे तुम्हाला करायचंच आहे ना, तर रस्त्यावरचे कुत्रे आहेत, गाई म्हशी आहेत, त्यांच्यासाठी गौशाला खोला.
मी एकाचा जीव असा नाही घेऊन जाऊ शकत, एका गावकऱ्याचा जीव की प्राण नाही घेऊन जाऊ शकत.
ती ती हत्तीन म्हणजे म्हणजे कुठली अशी बेवारस नव्हती ना,
हा, मेन.
बेवारस असते तर आपण काय बोलू शकलो असतो, म्हणजे कोणीच काही ॲक्शन नाही घेतली असती. पण ती हत्तीन त्या कोल्हापूर नांदणी गावातली शान होती, परत ती त्या सर्व लोकांची एक प्राण आहे.
आण बाण शान होत. हम्म. प्लीज.
त्या तुम्ही त्या त्या लोकांचा प्राण अशा प्रकारे हिरावून घेऊन जाऊ नका.
असं हिरवू घे करू नका.
तुम्ही म्हणजे त्या लोकांचा असा प्राण हिरावून घेऊन जातात, तर हे थांबवा. आणि सरकारला पण विनंती आहे की माझा तर आपल्या सरकारवर आहे थोडाफार, म्हणजे पूर्ण विश्वास तर आहे, पण माझी अपेक्षा आहे की सरकार आपली त्या हत्तीनीला परत आणून नांदणी गावात सोडेल असा माझा विश्वास आहे. आणि तो हत्ती पण नक्की जाईल असं वाटतं. तर
पेटावाले
जर तो हत्ती त्या गावात नाही गेला ना तर असं वाटेल की म्हणजे पैशापुढे ना खरंच माणुसकी हरली.
मी
ती ही गोष्ट तर खरं झालीच आहे, म्हणजे पैशापुढे ना माणुसकी हरली. पैसा दिला म्हणजे सगळं काय झालं असं नसतं, माणुसकी खूप महत्वाची असते.
प्राण्यांना बोलता येत नाही, प्राण्यांना भावना, प्रेम, आपुलकी या गोष्टी सुद्धा कळतात. तर तुम्ही प्लीज त्याच्याकडे लक्ष द्या.
तर माझी एकच विनंती आहे अंबानींना, परत सरकारला पण विनंती आहे की नांदणी हा की त्या गावातला हत्ती त्यांना परत द्या.
आणि पेटावाल्यांना सुद्धा की परत बस आम्हाला एवढंच सांगायचं होतं, ब- बोलायचं होतं. यासाठी आम्ही व्हिडिओ बनवला हा स्पेशली, कारण की काही बोलू काय, गेले चार पाच दिवस एकच रील्स येते, एकच रील्स येते. वाईट वाटतंय ह्या गोष्टी, खूप वाईट वाटतंय.
वाईट वाटतं या गोष्टी,
पण आपला महाराष्ट्र असा नाहीये आणि नव्हता.
अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं ते बघून. त्या हत्तीच्या पण डोळ्यात आलंय आणि नांदणीकरांच्या पण. आणि आम्ही तर मुंबईत राहून आमच्या डोळ्यात इतकं पाणी येतं, पण ते गावातल्या लोकांना किती वाईट वाटत असेल ते आपण कल्पना करू शकतो. तर एकच विनंती आहे की ते हत्तीला द्या. आणि मी म्हटलं जसं गोशाळा, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतोय मध्येच,
त्यासाठी पण काहीतरी करा.
काहीतरी करा. प्रत्येक गावागावात गौशाळा बनवा आणि गाईचे रक्षण करा. तुम्हाला वाटतोय की हत्तीचे त्या गावात रक्षण नाही, तो सुरक्षित नाही, पण आपल्या रस्त्यावरच्या गायी सुरक्षित नाही आहेत. तुम्ही त्या गायींसाठी काहीतरी करा. त्या रस्त्यावरचा कचरा खात असतात,
अशाने सगळं संपु संपुष्टात येणार, म्हणजे काहीच शिल्लक नाही राहणार. कोणताच वनप्राणी नाही वाटत ते का- काही कालांतराने असेल तेव्हा.
तेवढीच तुम्हाला ज्या रस्त्यावरच्या प्राण्यांसाठी तुम्ही जेवढं कराल तेवढं तुम्हाला काय बोलतात पुण्य लागेल. पण असे गावातले जे लोक करतायत आणि ज्यांची जीव का प्राण आहे ते तुम्ही हिरवून घेऊन जाणार तर हा खूप मोठा तळतळाट लागेल.
अन्याय होतो त्यांना.
तळतळाट आहे, हा खूप मोठा तळतळाट आहे गावकऱ्यांचा, परत त्या हत्तीचा पण. त्या हत्तीला पण वाटत असेल की बाबा हे गावकरी मला वापस घेऊन येतील, म्हणून ती शांत निघून गेली.
पण अ, अचानकमध्ये स- समजा ती अ, कोणीच काही केलं नाही आणि ती हत्ती नाही आली तर मग ती पण एकदम चिडचिड होऊ शकते त्या हत्तीची पण. आत्ताच मग मी ऐकलं की अ, पंढरपूरचा पण सुंदर हत्ती सेम गोष्ट झाली आहे. तीन वर्षामध्ये त्या हत्तीला घेऊन गेले, पण गावकऱ्यांना कोणाला सांगितलं नाही की तो हत्ती काय करतोय, कुठे आहे. आणि परत अ, तीन वर्षामध्ये त्या हत्तीकडून पण काहीतरी गुन्हा झाला. तिथल्याच अ, सेवेकरीला त्या हत्तीने मारले आणि मग अ, तीन वर्षानंतर त्या हत्तीची डायरेक्ट मृत पावला. अशा गोष्टी होतात. म्हणून या हत्तीला माणसामध्ये राहायची सवय आहे तर त्याला त्यांच्यामध्येच राहू द्या. तुम्ही असे घेऊन नका जाऊ.
त्याला असं एकट्यात नका ठेवू.
हां, त्याला प्राण्यांमध्ये नका सोडू, एवढंच म्हणाल.
बाय.
वाघाची लीलानी कपाळी टिळा तो जेड अंधारासाठी, भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला. माझा आनंद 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 हरपला.